नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी BA Patil, 91 property channel owner. आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा. WhatsApp व Telegram चॅनलला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व Telegram चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील शेतजमिनीचे जे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रो, सदरची शेतजमीन ही संपूर्ण बागायत असून लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेली फार्म हाऊस म्हणा किंवा रिसॉर्ट व हॉटेल व्यवसायाच्या दृष्टिकोनातून देखील अतिशय उत्तम लोकेशनला असणारी ही शेतजमीन आहे. तेव्हा सदरच्या या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्र मिळू शकेल. चला तर मग मित्र, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन ही जिल्हा कोल्हापूर, तालुका राधानगरी तसेच तुळशी डॅम व धामोड या शहरापासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाले असून निसर्गाचे अप्रतिम सौंदर्य व डॅमचा सुंदर व्ह्यू देखील आपल्या या शेतजमिनीस मिळालेला असून सदरच्या या शेतजमिनीच्या आजूबाजूस आपणास सर्वत्र मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट पाहावयास मिळेल. आजूबाजूस आपणास फार्म हाऊसेस म्हणा किंवा रिसॉर्ट व पोल्ट्री व्यवसाय देखील आपणास येथे खूप मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळतील. तेव्हा आपण देखील या सदरच्या शेतजमिनीमध्ये फार्म हाऊस म्हणा किंवा रिसॉर्ट व पोल्ट्री व्यवसाय चालू करून सदरच्या या शेतजमिनीतून लाखो रुपयाचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. मित्र, सदरची शेतजमीन ही संपूर्ण बागायत असून सध्या या शेतजमिनीमध्ये ऊस शेती, भात शेती अशा प्रकारे आलटून पालटून पिके घेतली जातात. त्यामुळे आपण देखील सदरच्या या शेतजमिनीमध्ये ऊस शेती म्हणा किंवा भात शेती, गहू, ज्वारी, मका, भुईमूग अशा प्रकारची पिके घेऊन सदरच्या या शेतजमिनीतून चांगल्या प्रकारचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. तेव्हा अशी बागायत, डांबर रोड टच असणारी, लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेली अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. मित्र, सदरच्या या शेतजमिनीपासून बाजारपेठ देखील अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असून गावच्या मुख्य डांबर रोड टच ही शेतजमीन आहे. तसेच प्रसिद्ध विठलाई मंदिर देखील आपल्या या शेतजमिनीपासून अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर असून प्रसिद्ध राऊतवाडी धबधबा वॉटरफॉल देखील अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे विकेंडला म्हणा किंवा पावसाळ्यात वॉटरफॉलचा आनंद लुटण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक इकडे येत असतात. त्यामुळे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून देखील आपण या शेतजमिनीकडे पाहू शकता व येथे आपण हॉटेल व्यवसाय देखील सुरू करून सदरच्या या शेतजमिनीतून लाखो रुपयाचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. मित्र, कोल्हापूर शहरापासून अवघ्या 40 किलोमीटर अंतरावर असलेली बागायत, डांबर टच व सद्यस्थितीत चालू उत्पन्न देणारी डॅम व्ह्यू फार्म हाऊस म्हणा किंवा रिसॉर्ट तसेच ॲग्रो टुरिझमसाठी अतिशय उत्तम लोकेशनला असणारी अशी शेतजमीन आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत मित्र उपलब्ध केली असून अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट विजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्र, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे 20 गुंठे असून वर्ग 1, सिंगल ओनर, सिंगल सातबारा, क्लिअर टायटल अशी शेतजमीन असून सदरच्या या शेतजमिनीची किंमत आम्ही 75,000 रुपये प्रति गुंठा इतकी सांगितलं असून सदरच्या या शेतजमिनीची किंमत नॉन निगोशिएबल किंमत आहे. सदरच्या शेतजमिनीची किंमत ही कमी होणार नाही, कारण अशी बागायत, लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेली अशी शेतजमीन कोल्हापूर जिल्ह्यात व राधानगरी तालुक्यात एवढ्या कमी किमतीत आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. मित्र, सदरच्या या शेतजमिनीस पाहण्यासाठी डॅममधून पाईपलाईनद्वारे पाण्याची देखील व्यवस्था केली आहे. तसेच जवळच या शेतजमिनीपासून एक फार्म हाऊस आहे. त्या फार्म हाऊसमधून आपणास 2 ते 3 पोलमध्ये लाईटची देखील व्यवस्था होऊ शकते.
मित्रो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी BA Patil, 91 property channel owner व आमची 91 प्रॉपर्टीची सर्व टीम आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.